लोणावळ्यामध्ये जाऊयात. आपले प्रतिनिधी मिकी घई सुद्धा आपल्यासोबत आहेत. मिकी, तुझ्यासोबत काही मराठा आंदोलक आहेत. सध्या मोठा संभ्रम आहे. काही जणांचं म्हणणं आहे की नोटीस नाकारलेली आहे आझाद मैदानामधली, तर नेमकं काय तिथे सध्या चर्चा आहे मराठा आंदोलकांमध्ये?
अगदी अमोल, जी प्राथमिक माहिती समोर येते त्यानुसार मुंबई पोलिसांनी मराठा समाजाचा जो मोर्चा मुंबईच्या दिशेने निघालेला आहे त्यातला परवानगी नाकारलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की आझाद मैदान असो किंबहुना इतर मैदान असो, तिथं जागा एवढी मोठी नाही की एवढ्या मोठ्या संख्येने लोक येऊ शकतील. त्यांना पर्यायी नवी मुंबईतील एका मैदानावर देण्यात आलेली आहे. परंतु मराठा बांधवांचं या ठिकाणी काय म्हणणं आहे हे आपण त्यांच्याशी बोलूयात. काय म्हणणं आहे तुमचं? मुंबईत परवानगी आता तुम्हाला जवळजवळ नाकारण्यात आली, पोलिसांचं म्हणणं आहे की एवढं मोठं मैदान नाहीये मुंबईमध्ये.
बरोबर. जो जरांगे दादा पाटील यांनी जे आरक्षणाचा जो मराठ्याचा मुद्दा जो घेतलेला आहे त्या मुद्द्याला आम्ही आझाद मैदानावर जो जाण्याचा आम्हाला जे रोखायचा हा सरकारनं जो निर्णय घेतला आहे, जरांगे दादाने जो निर्णय घेतलेला आहे त्या जरांगे दादाच्या निर्णयाला आम्ही मान्य आहे. आम्ही मुंबईला जाणारच कुठल्याही परिस्थितीमध्ये.
नाही नाही, आता जरांगे पाटील जरांगे पाटलांची त्या ठिकाणी शिष्टमंडळ बोलतायत, पण पण तुम्ही कार्यकर्ते म्हणून, मराठा बांधव म्हणून काय वाटतं तुम्हाला? तुम्हाला मोठी जागा नवी मुंबई या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, पोलीस प्रशासनाचं म्हणणं आहे.
हे प्रशा हे फक्त ना प्रशासनाचं एक काळ षडयंत्र आहे. आम्हाला मुंबई आझाद मैदान हे एक हुतात्म्याचा मैदान आहे आणि तिथंच आमचा लढायचा आणि लढ्याला न्याय हक्क मिळू शकतो आणि ते कुठेतरी दाबण्यासाठी आम्हाला नवी मुंबईमध्ये रोखत आहे. इव्हन नवी मुंबईमधल्या कार्यकर्त्यांना आता धरपकडीचे नोटीस आणि धरपकडीचे आदेश देखील हे षंढ सरकार देत आहे.
काय तुमचं, तुम्ही खूप मोठ्या संख्येने आहात. नवी मुंबईमध्ये बघायला गेलं तर आझाद मैदान ज्याच्यावर तुम्ही सांगितलेलं आहे की आम्ही जाऊन धरणे आंदोलन करणार, उपोषण करणार, पोलिसांचं म्हणणं आहे एवढ्या मोठ्या संख्येने तिथं त्या मैदानाची क्षमता नाही.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.